Audio Jungle. Audio Jungle.
Nagpur अधिवेशनादरम्यान उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची भेट झालेली आहे. उद्धव ठाकरेंसोबत आदित्य ठाकरे, अनिल परब, वरुण सरदेसाई हे देखील उपस्थित होते. का भेटले, भेटीमागचं कारण अद्याप गुलदस्त्यात आहे, पण उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची उद्धव ठाकरेंनी भेट घेतलेली आहे. उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस हे वेगळे झाल्यानंतर त्यांच्यात क्वचितच संवाद झालेला असेल आणि भेट तर दुरापास्तच, पण आत्ता ही भेट झालेली आहे. इतक्या वर्षांनंतरची ही समोरासमोरची अशी बहुधा पहिलीच भेट असावी. नागपूर अधिवेशनामध्ये आहे. आज अधिवेशनाला आलेले होते उद्धव ठाकरे आणि उद्धव ठाकरे ही यांना ते ठाकरेंसोबत आदित्य ठाकरे, अनिल परब, वरुण सरदेसाई हे देखील उपस्थित होते. का भेटले, भेटीमागचं कारण अद्याप गुलदस्त्यात आहे, पण उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची उद्धव ठाकरेंनी भेट घेतलेली आहे. उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस हे वेगळे झाल्यानंतर त्यांच्यात क्वचितच संवाद झालेला असेल आणि भेट तर दुरापास्तच, पण आत्ता ही भेट झालेली आहे. इतक्या वर्षांनंतरची ही समोरासमोरची अशी बहुधा पहिलीच भेट असावी. नागपूर उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची भेट झालेली आहे. उद्धव ठाकरेंसोबत आदित्य ठाकरे, Anil Parab, Varun Sardesai हे देखील.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी या.